नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय खूप काही चांगल्या गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत, त्यामुळं हा व्हिडिओ बनवते. खूप ताईंचं असं म्हणणं आहे की जयश्री ताई तिथे तिथं आम्ही. तर मी इथं कॉल येतो आहे मला इम्पॉर्टंट, तर मी ते काटला, तर सॉरी बरं का. तर सर्वांचं असं म्हणणं आहे, संतूदादा, मी कमेंट वाचले संतोषचे, कारण टाईम भेटला त्यावेळी वाचलं. आणि संतूदादा जिथे जयश्री ताई तिथे आम्ही, दादा त्याचा ऐकतो, संतोष ऐकतो. आणि संतोष असा का केला होता गायूला? गायूला नेल्यावर 3 महिने खूप रडला होता तो, मला कबूल झाला. मी पहिल्या सुट्टीत आली, म्हणजे ह्याच सुट्टीत पहिली एकटी आली ना, आता तर मुलं आहेत माझ्या सोबतीला. जेव्हा मी आली ना संतोषकडे, संतोष काय म्हणला होता, ताई मी गायूला लय चांगलं बघीन गं, बघितलं असतं, लय जीवावर राहील ठेवलं असतं लय. मी म्हणलं तू तोंडी बोलू नको बाबा, मामा मामाच असतो आणि मावशी मावशीच असती, मावशी आई असते. तू बघशील तुझी बायको, आज भाऊ दुसऱ्याचं लग्न झालं आहे, त्याला कोणाची पर्वा नाही, तसंच तू होशील. तो म्हणला नाही, संतोष अलग आहे थोडा, तो त्याच्यासारखा नाही, पण मी त्याला वाक्य दिलं. तो काय म्हणला, मी मी गायूला लय वेगळ्या ते जेवळ म्हणजे वेगळ्या पद्धतीने. मी म्हटलं ठीक आहे, भावाची 3 मुलं आहेत, त्यांना शिकव, ठीक आहे. संतोषला पण घेते, तो हाय कामं करतो आहे, तुम्हाला खोटं वाटेल. तर तो म्हणला आमच्या दोघांची, माझी आजारी होती तरी भांडणं चालली होती आमच्या दोघांची, म्हणजे अशीच जादा नाही. तर तो म्हटला काय ताई नाही मी बघितलं असतं. मी म्हणते 3 मुलाची आहेत ना भावाची, त्यांना बघ. तो म्हटला की नाही, त्यांच्या वेगळा प्रेम पडतो ह्याचा, म्हणजे राजश्री नाही तुम्हाला कळू शकते, मला पण कळालं तरी पण मी म्हणले तसं नाही, तसं नको म्हणूस. मी माझ्या 2 मुलांना अशी शाळा शिकवते, त्यातून मी जर ह्याला सोडलं ना, राजश्रीला मी स्वतः सांभाळलं आहे, म्हटलं तुला पण मी वागवलं आहे, तर ह्याच्यातून तिला सोडलं मला काय म्हणाल उद्या, एवढी बोलती एवढं ही दाखवती, मला शाळा शिकवलं नाही, तू काय शिकवशील म्हटलं. तेवढ्यात आम्ही हसत बिसत त्यानं चेष्टा मस्करी केली, मला कळालं. परत आली मी गायूला घेऊन, गायूला तिथं गाडीपशी संतोष आला होता कुठं कोपऱ्यात, माझ्या मला घेऊन आला, फोर व्हीलरमध्ये गेला ना, ते पोचायच्या आधी ना मी आले. म्हटलं टाईम झालं की मुलांना नको, पावसाचा दिवस आहे म्हणून मी पुढं आले, ये म्हटलं आणि आले. गायूला इतका लांब बघितलं, असा थरथर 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 कापत होता ना सोनू पिला, सोनूची हाईट त्याच्यापेक्षा उंच झाली. आणि गायूला बघून एवढं जेव्हा त्याला कळालं आई आईच असते आणि माझं वेगळंच पडतं, तेव्हा त्याला कळालं की माझी ताई म्हणते ती बरं आहे, सोशल मीडिया म्हणते, माझे सोशल मीडियाचे म्हणजे यूट्यूब फॅमिलीमध्ये म्हणतात ती सर्व बरं आहेत, गावातले सर्व म्हणतात माझ्या बहिणीसारखं कोण बघणार नाही. गायूला बघून इतका आनंद झाला तो, इतका आनंद झाला, इतका उड्या मारत होता. आणि आला म्हटला ताई, तिथं काय बोलला नाही बरं का, तिथं गायूला घेतला, मस्ती केली, चांगलं केलं, सगळं केलं, तिथून घेऊन आला. आणि पुढं आला, घरी आला, मी एकटी बसली होती. तेव्हा म्हणला ताई तुला खरं सांगू का गं? काय रे संतू म्हटलं. तर म्हटलं खरं गं, तू म्हणलीस ती वाक्य बरोबर आहे. काय म्हणलं मी, काय म्हणली ती? तर म्हणला ताई तुझ्यासारखं कुणालाच जमलं नसतं. आज मी गायूला बघितलं ना, माझं पाय जमिनीत रुतलं. म्हटलं का? तर म्हणतो तिला अशी अवस्था ही तर नसती ग सुविधा झाली, इतकं चांगलं ठेवलं झाले ते शिक्षण केलं असतं मी केलं असतं, पण तुझ्यासारखं एवढं मी कामधंद्यात जाऊन लक्ष ठेवलं नसतं ग. तर मी म्हणलं मी बोलू शकत नाही, तुला जाणीव झाली? तर म्हणला हो गाय ताई. त्यानं सगळं बॅकग्राऊंड मी पण बोलले त्याला, पर्सनल पण काही गोष्टी सांगितलं. ती तरुणी होणार, ती मोठी झाली संतू, तर ती कुणाला सांगल? पर्सनल काय असतं मुलीचं, ती आईबापाला शेअर करते, तसं मामा मामीला नाही. त्यानं सगळं बॅकग्राऊंड बसून त्यानं म्हणजे डोक्यात घेतलं की माझी बहीण म्हणते कसं. मग तो स्वतः समोर त्या गायूला त्या अवस्थेत बघून तो इतका आनंद झाला. तो म्हणला ताई तू एक एक बोलली ना, त्या शब्दाला मी रात्री विचार केलं आणि गायूला बघितल्यावर तो बॅकग्राऊंड असा आला ना माझ्यासमोर की सगळं विचार आला मला की माझी बहीण म्हणते ती बरोबर आहे. तर म्हटलं तुझ्या मुलीला तुझ्याशिवाय चांगलं कुणीच जपणार नाही, तुझ्या मुलाला तू आहेस. तर संतोष इकडे ये, तुम्हाला खोटं वाटत असेल ना त्याच्या तोंडानं विचारा. तर आला स्टॉप केला होता व्हिडिओ. तर चला,
नमस्कार सर्वांना. तर असंच म्हणलं मला म्हणजे मागं असं वाटलं की
3 महिने रडलाय, जेवला नाही काय नाही, 3 महिने रडलाय तो.
खूप रडलो मी, खूप रडलो.
हा ती मला माहीत होतं ना.
आणि मी गायत्रीला जेव्हा इथनं गेलो दिदीला आणायला, त्यांच्या घरापासून बाहेर कोपऱ्यात होतो, तर मी लांबनं बघितलं गायत्रीला.
हा ते विचारा. हां
पण मी असं आतल्या आत म्हटलं की देवानं माझ्यापासून लांब केले, दिदीपाशी आहे ती योग्य केले, हीच माझ्या डोक्यात होतं. मी त्याला म्हणजे ही ताणच तर माझ्या डोक्यात एवढंच, माझ्यापासून अलग केलं ते लय बरं झालं, कारण मला थोडाफार त्रास झाला.
बघितलं,
पण जेव्हा त्याचं म्हणजे त्याचं वागणूक किंवा त्याचं बोलणं किंवा त्याचं हां इंग्लिश म्हणजे होट बीट नाक दात असं म्हणणं, हां म्हणजे आमचं कसं शेवटी खेडेगावातलं म्हणजे कसं पण टच करणं हे करणं, हां लांबनं असं त्याला बघितलं तर म्हणजे त्याला वेगळंच वाटलं मला.
बोलायचं. तुला इंग्लिशमध्ये काय शिकवत होती? नोज, आईज, टंग, लिप. नाही तू लांबनं बघून कसं वाटलं तिला?
एक नंबर झालं म्हणलं मी, ही इथनं माझ्यापासून गेली ती एक नंबर झालं.
झाले ती
थोडाफार मला त्रास होतो, पण म्हणलं ह्याचं भविष्याचं पण चांगलं आहे, वागवणूक जिथल्या तिथं होणार आणि त्याचं म्हणजे सर्व आईबापाचं सगळं व्यवस्थित होणार.
आई बापाचं
म्हणजे मला ते झालं नसतं, अजिबात झालं नसतं. मी बोलतो की मला झालं नसतं, पण मी बोललो एक प्रेमापोटी बोललो असं मागं, म्हणजे प्रेमाखातीर, म्हणजे विचित्रच मला आत म्हणजे फिलिंग आलं मला,
आणि म्हणजे त्याचं एक वेगळं काली म्हणजे एक मुलीसारखं जपलेलं अचानक घेऊन गेले. मग काही लोकांचं असं असतं ना, त्यामुळं तो तुटला आणि रडत होता.
लय मग लय तुटलेलो.
आणि बोलणारी पण अशीच ना, पैशासाठी नेलं असेल, चॅनलसाठी नेलं असेल असंच.
जेव्हा मी
मग ती ना येतच की किती मी पण म्हटलं तर मला पण येऊ शकतं. आता एवढी कान भरणारी आहेत आणि मिटवणारं कोण नाही, मग वाटतंच की. मग त्याच्यात त्यानं बघितलं, तो बोलला ना, मला पण वाटलं. मी काय बोलत नाही म्हणलं, तू स्वतः बघ म्हणलं.
खूप मला आनंद वाटला जेव्हा आपला पैलवान दिसला का नाही असं मला वा वा म्हणलं काय ठेवलं आहे. मी एवढंच देवाला म्हणलं की माझ्यापासून आलं केलं ते एक नंबर झालं म्हणलं. शेवटी बहीण माझी काय आणि त्याची आई काय आणि त्याचं वडील काय, एकच काय नाही. मी एवढंच माझ्या मनात आलं.
आता स्वतः म्हणतो ही राजश्रीची नाही, ही राजश्रीची नाही म्हणायचं आजपासून, ही तुझीच आहे.
म्हणतोच मी.
मी तर माझीच म्हणते, राजश्रीच माझी होती तर ह्यो पण माझाच आहे. मग त्याला पण मी म्हणते ती माझीच आहे. जावाई बापू इतकं मानतात, ती माझीच म्हणते. राजश्री बिना लग्नाचीच वाटते अजून. तिची आठवण आली ना तर रडू येतं. तर म्हणतो ही तुझीच आहे, हिला जाणीव कधीच होणार नाही ताई, आणि माझ्याकडून सुद्धा कधी माहीत पडणार नाही की तू ही मावशी आहे म्हणून. तो स्वतः म्हणला. तर मला पण खूप आनंद झाला बरं का, की चला संतोषला काहीतरी म्हणजे बघून तरी एका वर्षानंतर का 2 वर्ष रे, मी किती 2 वर्षांना आली, नाही नाही 1.5 वर्षात आली, 1.5 वर्षात असं बघून ते झालं.
कोण? दोन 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 वर्ष झाले, दीड वर्ष, दीड वर्ष म्हणजे दीड वर्ष.
शाळेत गेल्यानंतर तिची ॲक्टिव्हिटी, तिचं बोलणं, रहनसहन, इथल्या मुलांचं, ती तुला काय शिकवल, काय बोलल, पुढं मोठी होऊन ती काय बनली की अजून किती प्राऊड महसूस होईल संतोष तुला, किती होईल.
लय लय चांगलं होईल, लय म्हणजे लय.
इथलं शिक्षण खूप वेगळं असतं, इथं पण मिळतं असं नाही, पण वागणूक ती म्हणजे संस्कार देणं, तिच्यावर लक्ष ठेवणं, आईचं लक्ष ठेवणं वेगळं पडतं, मामीचं वेगळं होतं. मामा काय कामाला जाणार आता, मामी मी सगळ्या मामीला दोष देऊ शकत नाही, कोण मामी कोण कशी काय माहीत. आता ह्याच्या नशिबात अजून म्हणजे कसली बायको येईल, तिच्या नशिबात मामी कसली भेटल, हे पुढचं म्हणून मी ओढून आपली घेऊन गेली. तर आता जाणीव झाली, मला पण झाली. आता त्याला होतंय ती मला लई चांगलं वाटतंय की बाबा चाल. असंच असतं संतोष की शिक्षण.
एवढंच म्हणायचं आहे मला की केलंय ते एक नंबर काम झालंय.
हां
कारण का गेली ते मला लय आनंद झालाय, लय आनंद, आनंद लय झालाय.
हां. आता कसं होतोय, आता 3-4 दिवस लई रडल ह्यो, लई रडल. आणि
मी 2 दिवस झाले मी उठलो नाही अजून. 2 दिवस हे बघा केस माझे असे.
हां 2 दिवस झालं आता मग चालले ना, एकच नाईट राहिली आणि चालले ना, त्याला लई रडल त्यो. पण त्याला नंतर हळूहळू 15 दिवस झालं तो कामाला जाय, तू चाललीस का नाही त्या दिवशी मी कामाला जाणार, त्याच्यानंतर, त्याच्या आधी नाही.
मी रोज विचारतो दीदीला, रोज तू कधी चालली आज का, कधी चालली का?
मी राहते सासरवाडी, पण तो कामाला जायना. इथंच उभा राहून JCB आहे असं ठेवलेलं आहे. मी म्हणते बाबा पाऊस पाण्याचा दिवस आहे, हप्तं तुला लई थटलेत, आता कामाला जा, तू 1 तास का होईना अर्धा तास का होईना कामाला जा, हीच म्हणत म्हणत असते. आहे का नाही संतोष, तू कामाला जा.
हम्म.
संतोषला सपोर्ट करा बरं का,
मी दीदीला एकच म्हणले, जोपर्यंत तुम्ही जाऊन पोचत नाही तोपर्यंत मी जाणार नाही कामाला.
ते लय वेगळं आहे. तो चांगला भाव आहे, चांगला मामा आहे.
मग असं आहे.
तो काय बिघडवलेले त्यांचे ते आता ते त्यांचं ती पस्तावा होणार. एखाद्याचा संसार तोडणाऱ्याचं कधीही चांगला होत नाही. बहिणी भावांचं, मुली आईबापाचं प्रेम तोडणाऱ्याचं कधीही चांगलं होत नाही. मी व्हिडिओमध्ये बोलते आणि ऐका तुम्ही, जी केले ना त्या लोकांना म्हणते, नाही तर तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. त्यांना म्हणते, त्यांना चांगलीच गोष्ट आहे, ती चांगलीच व्हिडिओ माझे बघतात, त्यांना म्हणते जी फूट घातली होती का नाही कधी चांगला. आता तुम्हाला वाटत असेल तुमचं काय होणार नाही, पण दिवस येतील ना पुढं तेव्हा कळेल. ह्या नात्याला कोण तोडू शकत नाही. यूट्यूब फॅमिलीमध्ये कमेंट आहेत माझे, ते वाचा. कमेंटमधूनच मी खूप काही शिकते, तर माझ्या कमेंटवरूनच मी म्हणते खरंच रक्ताच्या नात्याला असंच ना आसानीचे कोण तोडू शकत नाही. मला अशी वयस्कर बाबा मावशी आहेत ना, हे चितळीतलेच, मी नावं घेऊ शकत नाही तुम्हाला, घेईन त्यानं काय म्हणा नाही, पण त्यांनी सांगितलेलं, बाळा आज तुझ्या आईबापाकडनं तू लांब झालीस, पण रक्ताचे नाते 10 वर्ष म्हण, 8-15 वर्ष म्हण, जेव्हा तुला काय होईल ते त्यांनाच दुखल आणि तुला त्यांना काय झालं की तुझंच दुखल, तुझा पोटात आग पडेल, हेच गोष्ट बोललेली. तर कमेंटमध्ये पण हेच असतं, त्यामुळं मला खूप आनंद आहे आज परिवार आपला एकत्र आहे, आहे का नाही. तर चला काळजी घ्या. आज मी कुठेतरी गेली होती त्यामुळं असं आहे, तर काय नाही, आहे सर्व ठीक, ठीक आहे. तर संतोषला आता फ्रेश करते, थोडंसं गावात जाते, काय खाऊन येते संतोष, तर हॉटेलमध्ये घेऊन जा म्हणते थोडं. हॉटेलमध्ये आम्ही कधीच खाणारी माणसं नाही, ठीक आहे. कधी खाल्ले का संतो आपण?
नाही, आम्ही कधीच नाही.
आम्ही कधीच हॉटेलमध्ये खाणारी नाही माणसं. आता माझ्या नवऱ्यात लग्न होऊन 17 वर्ष झाले, त्यांच्याबरोबर सुद्धा मी कधी हॉटेलमध्ये गेली नाही. हॉटेलचं आवडतच नाही. आणि आपली बाबांनो जेवढे ऐपत तेवढं पाय पसरायचं, आहे का नाही. हॉटेलचं मला आवडत नाही ना ह्यांना ना माझे भाऊबंद कधी जात नाहीत हॉटेल. मी बळणं म्हणते, जोक केलं तुमच्यासाठी. तर चला अशी आईबाबांबरोबर बसते, एन्जॉय करू. आणि मी ना जाता इथून निघताना तुम्हाला नक्की सांगेन, ठीक आहे. तर संतोषला प्लीज, संतोषच्या आयडीला तुम्ही सपोर्ट करताय, असं पुढं घेऊन जावा, आहे का नाही. आता खूप गरज आहे तुम्हाला, मी परिस्थिती सांगू शकत नाही, माझी पण खूप नाजूक झाली तिकडची, खूप काही हे ह्यांची पण अवस्था खूप खराब आहे. सपोर्ट करा आयडीला. मोनिटायझेशन म्हणजे रविदादाला सांगितलेलं आहे, मोनिटाईज हो झालं का नाही तर चांगलंच होईल, ऑप्शन टाकलेलं आहे. मोनिटाईज झालं ना सपोर्ट करा प्लीज संतोषला, ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जी नवीन बघताय संतोषचं चॅनल कुठलं आहे म्हणून विचारता, राजश्री ब्रदर, आपल्या संतोषचं चॅनलचं नाव आहे राजश्री ब्रदर. त्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. माझे चॅनल तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे. आणि आता नवीन बघते त्यांचे कमेंट आहे, ताई हिंदी अर्धी आणि मराठी का बोलतेस? तर ताई मी आर्मी पर्सेंट आहे, मिस्टर माझे, त्यामुळं तिकडंच राहते, त्यामुळं त्यांना हिंदीच मुलं बोलतात, मुलं त्यांना येत नाही मराठी बिराठी. ह्या जुन्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला पूर्ण ह्यांना माहीत आहे. नवीन माझे बहीण भाऊ मावशा जुडतेत, ह्या परिवाराला माहीत नाही हिंदी का बोलते. तर हिंदी बोलण्याचा प्रयत्न हाच आहे माझं, मजबुरी. शाळा हिंदी, CBSE बोर्डमध्ये कुठली लँग्वेज आणि आर्मी पर्सेंट मुला प्रत्येक स्टेटमध्ये फिरावं लागतं, ती हिंदी चालते, ठीक आहे. ही मराठी पण बोलते असं काही नाही. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, एन्जॉय करा आणि अशीच सपोर्ट लाड प्रेम द्या, ठीक आहे. धन्यवाद संतोष, बाय कर.
नमस्कार, धन्यवाद.
ठीक आहे, त्याला ही लाडानं प्रेम कर. तू लई म्हणजे आता माझ्या व्हिडिओ बनवा, ट्रोल करा, मला काही फरक पडत नाही. आमची आम्हाला जाणीव झालेली आहे चांगली, कुणी काय केलं चांगली जाणीव झालेली आहे, ठीक आहे. तर सपोर्ट करा प्लीज. एका बहिणीची हीच आशा असणार, भाऊ पुढं जाऊ मी मागं राहू, कुठल्याही आईबाप चांगले घास खाऊ, मी कुठलाही खाल्लं तरी चालेल, ह्याच मी ह्यांना आणलेलं आहे ह्यांना, ठीक आहे. तसं तुम्ही पण एक व्हिडिओचा सपोर्ट करा, एक एक व्हिडिओला, ठीक आहे. काळजी घ्या, धन्यवाद. चल.